माझं नाव राधिका आहे. मी सातारा जिल्ह्यातील एका गावात राहते. माझं पहिलं लग्न पुण्यात झालं. मी माझं आयुष्य साधं जगत होते. मला कशाचीही फारशी माहिती नव्हती. तुम्हाला माहिती आहे, ती बाई जी फक्त घरकाम करते, आईसोबत बाजारात जाते, बस एवढंच करते आणि जगाबद्दल, आयुष्याबद्दल काहीच समजत नाही. अगदी साध्या शब्दात सांगायचं तर मी एक अशी व्यक्ती होते जी काहीच कामाची नव्हती. माझं पहिलं लग्न पुण्यातील एका माणसाशी झालं. त्याच्याकडे तिथे एक फ्लॅट होता आणि तो कोंबड्यांचं दुकान चालवत होता. पक्ष्यांचा व्यवसाय करत होता. त्याला मी आवडले. त्याने माझ्यासाठी लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि मी लग्न करून त्याच्यासोबत गेले. मी पुण्यात राहायला लागले आणि प्रत्येक काही काळाने माझ्या कुटुंबाला भेटण्यासाठी साताऱ्याला सुट्टीवर यायचे. त्यांची विचारपूस करायचे. माझ्या पहिल्या नवऱ्याशी कोणतीही मोठी समस्या नव्हती. आमच्यात काहीच नव्हतं ज्यामुळे मला वाटेल की आम्ही वेगळे होऊ किंवा काही मोठं घडेल. फक्त छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. या काळात मी त्याच्यापासून एक मुलगा आणि एक मुलगी जन्माला घातली. माझं आयुष्य फक्त माझ्या घराची, मुलांची आणि नवऱ्याची गरजा पूर्ण करण्यातच गेलं. एकदा नेहमीप्रमाणे मी माझ्या माहेरी साताऱ्याला गेले असताना माझा मुलगा माझ्याकडून खाली पडला आणि मरून गेला. मी त्याला मृत अवस्थेत हातात घेतलं. त्या दिवसापासून माझा नवरा माझ्यावर चिडला. त्याला वाटलं की माझ्या मुलाच्या मृत्यूला मीच जबाबदार आहे. त्याला समजत नव्हतं की हे देवाचं लिहिलेलं आहे. त्याच्यासाठी मी एक बेजबाबदार माणूस होते. त्यांनी त्याचवेळी मला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. माझ्या मुलाच्या मृत्यूनंतर एका रात्रीत माझा मुलगा गेला, माझ्या नवऱ्याने मला सोडलं आणि माझी मुलगीही घेऊन गेला, कारण त्याला वाटलं की मी तिची काळजी घेऊ शकणार नाही. म्हणजे मी सगळं काही गमावलं. मी पुन्हा साताऱ्याला माहेरी परतले आणि माझ्या कुटुंबासोबत राहायला लागले. माझी मुलं माझ्यापासून गेली. एक देवाकडे गेला आणि दुसरी तिच्या वडिलांनी घेतली. मला खरंच समजत नव्हतं की मी असं काय पाप केलं, काय चूक केली, ज्यामुळे मला या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. माझ्या कुटुंबाने मला धीर दिला, सांगितलं, काही हरकत नाही बेटा, उद्या सगळं ठीक होईल. त्याने तुझी मुलगी घेतली यात त्याची काही चूक नाही. त्याने तुला घटस्फोट दिला आणि तुझी जबाबदारी कमी केली. तू पुन्हा लग्न करशील, जास्त काळ एकटी राहणार नाहीस. आणि खरंच काही महिन्यांतच मला एका व्यक्तीचा प्रस्ताव आला. तो खूप वृद्ध होता, 75 वर्षांचा. त्याच्या पत्नीचा 6 महिन्यांपूर्वी मृत्यू झाला होता आणि तो नवीन नवरी शोधत होता. मला तो आवडला. त्याने प्रस्ताव ठेवला. मी माझ्या आईला सांगितलं, मी 75 वर्षांच्या माणसाशी लग्न करणार आहे आणि माझं वय तेव्हा साधारण 35 होतं. ती म्हणाली, मग काय झालं, त्याच्यात काय कमी आहे? मुख्य गोष्ट ही आहे की तू एका माणसाच्या घरात सेटल होशील आणि तो तुझ्यावर खर्च करू शकेल. हा माणूस जमीनदार आहे, त्याची परिस्थिती उत्तम आहे. मी म्हणाले, आई, जर तो लग्नानंतर मरून गेला तर?
ती म्हणाली, तुला त्याचं काय? तो मरेल की जगेल, तो त्याची बायको होशील आणि तसंही त्याचं वय 75 आहे, पण त्याची तब्येत चांगली दिसते, तो मजबूत आहे, काही नाही. मी माझ्या आईचं ऐकलं आणि ठरवलं, ठीक आहे, हे लग्न आहे आणि हा माणूस चांगला आहे, त्याची प्रतिष्ठा चांगली आहे आणि तो घर चालवू शकेल. मला दुसरं काहीही नको होतं. मी लगेच लग्न केलं, कारण तो वृद्ध होता. मी काहीही तयारी केली नाही, फक्त माझी कपड्यांची बॅग घेऊन गेले. पण मला धक्का बसला जेव्हा मला कळलं की त्याचा मोठा मुलगा माझ्यापेक्षा मोठा आहे, 55 वर्षांचा. तो नेहमी आमच्या घरी यायचा. खरं सांगायचं तर मला त्याची उपस्थिती आवडत नव्हती. त्याचा चेहरा संशयास्पद वाटायचा आणि तो मला त्रास द्यायचा. त्याच्या प्रत्येक येण्याने मला चिडचिड व्हायची. पण मी माझी कामं करत राहिले आणि आनंदाने जगत राहिले. काही काळात त्याच्यापासून मी 2 मुलींना जन्माला घातलं. त्यांच्यात 2 वर्षांचं अंतर होतं. मेघना मोठी होती आणि वैशाली लहान होती. काही काळानंतर माझा नवरा मेला, पण त्याने आम्हाला सधन अवस्थेत सोडलं. आमच्याकडे जमीन होती, संपत्ती होती. मला माझं काम पाहायचं होतं. पण त्याचा मुलगा, त्याला देव शिक्षा करो, तो मला सतत अडवत होता. तो मला बाहेर जाऊ देत नव्हता, फिरू देत नव्हता. त्याला हवं होता की मी घरी बसावं आणि तो सगळं नियंत्रित करेल. मी त्याला सांगितलं, नाही, हे माझ्याशी चालणार नाही. मला माझं काम स्वतः पाहायचंय, माझी जमीन स्वतः सांभाळायची आहे. तो म्हणाला, तुला काय हवंय? तू बस आणि सेटल हो. तो पुढे म्हणाला, आपण साताळ्याचे आहोत, असं चालत नाही. लोक तुझ्याकडे बघतील. तू माझ्या वडिलांची बायको आहेस आणि आता वडील गेले. मी तुमची काळजी घेईन, माझ्या बहिणींचीही काळजी घेईन, तू काळजी करू नको. पण मला त्याच्यावर विश्वास नव्हता आणि मी त्याचं ऐकलं नाही. तो मला बाजारातही जाऊ देत नव्हता, माझ्या घराच्या गरजा पूर्ण करू देत नव्हता. मला समजत नव्हतं की तो असं का करत आहे. तो रोज आमच्या घरी यायचा आणि लोकांना वाटायचं की तो आमच्या गरजा पाहायला येतो, पण खरं तर तो माझ्या सोबत बसायचा. मला समजत नव्हतं की तो का बसतो, त्याला काय हवं आहे. त्याच्यावर टीका करणं योग्य नव्हतं. पण मी विचार केला की तो त्याच्या बहिणींना भेटायला येतो, तो त्यांचा मोठा भाऊ आहे, त्यांच्याशिवाय त्यांचा कोणी नाही. मी त्यांच्यातलं नातं तोडू इच्छित नव्हते. दिवस आणि वर्ष निघून गेली आणि माझी मोठी मुलगी मेघना 15 वर्षांची झाली. तिला तिच्या सावत्र भावाचा घरी येणं आवडत नव्हतं, विशेषतः जेव्हा तिला कोल्हापूरमधील एका मुलाशी प्रेम झालं. तो मुलगा तिच्यासाठी लग्नाचा प्रस्ताव घेऊन आला. मी त्याला होकार दिला होता, पण विचित्र गोष्ट म्हणजे तिच्या सावत्र भावाने त्याला नकार दिला.
तो ओरडला, बडबडला आणि त्याला ते लग्न मान्य नव्हतं. तो म्हणाला, तू अजून लहान आहेस, 15 वर्षांची, तुला आता लग्न करणं योग्य नाही. आमच्या भागात मुली यापेक्षा जास्त लवकर लग्न करतात. पण मला त्याचं म्हणणं समजलं नाही. मेघनाने त्याला विनवलं, रडली, सांगितलं की तिला तो मुलगा आवडतो आणि ती 2 वर्षांनी लग्न करायला तयार आहे. पण त्याने तरीही नकार दिला. तो म्हणाला, मी तुझी जबाबदारी आहे आणि मला हे लग्न मान्य नाही. मला समजलं नाही की त्याच्या डोक्यात काय आहे. त्या दिवसापासून मेघनाला तिच्या सावत्र भावाचा जास्तच तिरस्कार वाटू लागला. तो घरी येईल तेव्हा ती स्वतःला खोलीत कोंडून घ्यायची आणि तो जाईपर्यंत बाहेर यायची नाही. ती मला म्हणायची, तू त्याला का येऊ देत आहेस? मला तो नको आहे, मला तो आमच्या आयुष्यात नको आहे. पण नंतर मला आश्चर्य वाटलं जेव्हा सगळं बदललं. मेघना त्याच्याशी चांगलं वागू लागली. मला समजलं नाही की हे कसं झालं. नंतर मला कळलं की जेव्हा मी घरी नसायचे तेव्हा तो यायचा. एकदा ज्या मुलाच्या लग्नाला त्याने नकार दिला होता त्या प्रकरणानंतर तो घरी आला तेव्हा मी घरी नव्हते. मेघनाने दरवाजा उघडला आणि त्याला सांगितलं, आई घरी नाही, ती बाजारात गेली आहे, तिला संध्याकाळी भेटायला ये. तो म्हणाला, मग काय झालं, मी तुझ्यासोबत बसू शकतो. ती म्हणाली, मला तुझ्यासोबत बसायचं नाही. पण तो आत आला, बसला आणि म्हणाला, माझ्यासाठी एक कप चहा बनव. मग तो तिला म्हणाला, मेघना, तुला तो मुलगा खरंच आवडला होता का? मी तुझ्यासाठी चिंतित होतो. मेघनाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिला समजलं नाही की तो असं का बोलत आहे. ती म्हणाली, तू तर त्याला नकार दिलास आणि आता विषय संपला आहे. तुला माझ्याकडून काय हवं आहे? तो तिच्याजवळ बसला, तिचा हात धरला आणि म्हणाला, मला तुझ्यावर प्रेम आहे. ती म्हणाली, तुझं माझ्यावर प्रेम आहे? मी तुझी बहीण आहे. तो म्हणाला, त्यात काय अडचण आहे? तुझी आई माझी आई नाही, तू फक्त माझ्या वडिलांची मुलगी आहेस. मेघना लहान होती, तिला ह्या गोष्टी समजत नव्हत्या. त्याने तिला फसवलं. मी जरी अज्ञानी असले तरी मला माहिती आहे की भावंडांमध्ये लग्न होत नाही.
त्याने तिच्यावर हात ठेवला, तिच्याशी जवळीक साधली आणि त्यांच्यात पूर्ण संबंध झाला. त्या दिवसापासून मेघना बदलली. त्याने तिला सांगितलं, मी तुझ्याशी लग्न करेन, घाबरू नको. मी हे सगळं केलं कारण मला तुझ्यावर प्रेम आहे. मला समजलं नाही की त्याच्या डोक्यात काय होतं. मेघना त्याची वाट पाहू लागली. ती आम्हाला सांगायची की ती शाळेत जाते, पण मी कामाला गेले की ती घरी थांबायची आणि त्याला भेटायची. एकदा मी लवकर घरी आले. मला डोकेदुखी आणि पाठदुखी होत होती. मी घरी विश्रांतीसाठी आले आणि मला बेडरूममधून विचित्र आवाज आला. मी हळूहळू दार उघडला आणि मला धक्का बसला. मी ओरडायला लागले, ही तुझी बहीण आहे, तुझी बहीण. तुला देवाची भीती नाही का? मी तुला गावात बदनाम करेन. तो म्हणाला, तू मूर्ख आहेस का? कोण विश्वास ठेवेल की मी माझ्या बहिणीशी असं करेन? जर तू बोललीस तर मी सांगेन की मेघना त्या मुलासोबत होती ज्याला मी नकार दिला आणि त्यानेच तिच्याशी हे केलं. तू मला फसवण्याचा प्रयत्न करत आहेस.
मी थोडा विचार केला आणि मला जाणवलं की खरंच मला काही करता येणार नाही. मी मेघनाशी बोलले. तिने मला सगळं सांगितलं. मी तिला विचारलं, मेघना, कोण आपल्या भावाशी लग्न करतं? ती म्हणाली, मला माहिती नाही आई, त्याने मला सांगितलं की हे शक्य आहे म्हणून मी शांत राहिले. मी तिला म्हणाले, तू त्याला थांबवलं नाहीस? ती म्हणाली, आई, मला वाटलं तो माझ्याशी लग्न करेल. ही मूर्खपणा आणि अज्ञानाची पराकाष्ठा होती. पण खरी आपत्ती यानंतर आली. काही दिवसांनी तो पुन्हा घरी आला, त्याच्याच त्या घाणेरड्या नजरेने. तो माझ्याशी बोलला आणि म्हणाला, तुला माहितीये का मी मेघनाशी हे का केलं? मी म्हणाले, नाही, मला सांग, मला खरंच जाणून घ्यायचंय. तो म्हणाला, मी हे केलं कारण मला तुझ्यावर प्रेम आहे. मी म्हणाले, काय? तो म्हणाला, तुला पहिल्यांदा पाहिल्यापासून मी तुझ्यावर फिदा आहे. माझा विचार तुझ्याशी लग्न करण्याचा होता, पण माझ्या वडिलांनी तुझ्याशी लग्न केलं. मी सतत तुझ्यासाठी येत होतो, त्याने मलाही फसवलं. तो म्हणाला, आता मी तुझ्याशी लग्न करू शकतो कारण माझे वडील गेले, पण मी याबद्दल विचार करेन आणि खात्री करेन. तो पुढे म्हणाला, जर तू मला घरी येऊ देऊ नकोस तर मी तुझ्याशी असं वागू शकत नाही. मी तुझ्याशी लग्न करू इच्छितो, पण जर तू मला हवीस तर मेघनाशी काही करणार नाही. मी विचार केला आणि मला समजलं नाही की त्याचं म्हणणं माझ्या डोक्यात कसं गेलं. पण मी म्हणाले, ठीक आहे, तुला जे हवं ते कर. आणि त्याने माझ्याशीही तेच केलं, त्याच खोलीत. त्यानंतर मला जाणवलं की मला याची गरज आहे. माझ्या नवऱ्याबरोबर मी कधीच असं आयुष्य जगले नव्हते. तो तरुण होता. त्याने मला याची गोडी लावली. मी त्याची वाट पाहू लागले. त्याने मेघनाला पुन्हा हात लावला नाही. मेघनाला जेव्हा कळलं की तो तिच्याशी लग्न करू शकत नाही, ती त्यापासून दूर राहिली. मी त्या काळात मेघनाबद्दल विचार करत नव्हते, फक्त स्वतःबद्दल विचार करत होते. तो रोज यायचा, काही तास घालवायचा आणि निघून जायचा. मी त्याची वाट पाहायचे. मी त्याच्या म्हणण्याप्रमाणे बाहेर जाणं बंद केलं, बाजारात जाणं बंद केलं, माझ्या कामाकडे लक्ष देणं बंद केलं. मी फक्त त्याची वाट पाहायचे की तो येईल आणि माझ्याशी लग्न करेल. एकदा तो आला आणि म्हणाला, मी विचार केला आणि तुला आधी दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करावं लागेल, त्याच्यापासून घटस्फोट घ्यावा लागेल, मग मी तुझ्याशी लग्न करू शकेन. मी म्हणाले, मला तुझ्याशिवाय कोणाशीही लग्न करायचं नाही. तो म्हणाला, मग ठीक आहे, आपण लग्नाशिवाय असंच राहू, पण मेघनापासून दूर राहा. मी म्हणाले, ठीक आहे, पण मेघनाला सोड. त्याने तसं केलं, पण त्याचे वागणे विचित्र झाले. तो मला कुठेही भेटला तरी माझ्याशी संबंध ठेवायचा, मग ती शेतात असो वा कुठेही. मला त्याच्याबरोबर असताना स्वतःची जाणीव नव्हती. आमचं नातं विचित्र होतं, पशूंसारखं. एकदा आमच्या शेजारील सुजाता नावाच्या मुलीने आम्हाला शेतात असं करताना पाहिलं. ती 20 वर्षांची होती, लग्नाच्या वयाची. ती ओरडली आणि पळत सुटली. मी त्याला म्हणाले, आता काय करायचं? ती गावात सगळ्यांना सांगेल. तो म्हणाला, काही होणार नाही. कोण विश्वास ठेवेल की मी माझ्या बहिणीशी असं करेन? पण मला भीती वाटत होती.
मी सुजाताला भेटले आणि विनंती केली, सुजाता, कृपा करून कोणाला काही सांगू नकोस. ती म्हणाली, काळजी करू नको, मी कोणाला सांगणार नाही. पण मला तिच्यावर विश्वास नव्हता. मग मला एक कल्पना सुचली. मी तिला भेटले आणि म्हणाले, सुजाता, तू किती सुंदर आहेस. माझा एक नातेवाईक आहे, त्याला तुझ्यासारखी मुलगी हवी आहे. तो श्रीमंत आहे, पुण्यातला. तुला तिथे चांगलं आयुष्य मिळेल. ती खूप खुश झाली. माझी योजना यशस्वी झाली. मी तिला सांगितलं, त्याला फक्त तुला पाहायचंय, पण कोणाला सांगू नकोस. मी तिला शेतात बोलावलं. ती आली आणि मी तिला म्हणाले, आत ये, कोणी पाहू नये म्हणून. ती आत आली आणि माझ्या नवऱ्याचा मुलगा तिथे होता. त्याने तिला पकडलं. ती ओरडली, काय आहे हे खालती? मी म्हणाले, काही नाही, तू गप्प बस. ती म्हणाली, मी कोणाला सांगणार नाही. पण आम्हाला तिच्यावर विश्वास नव्हता. मी शेतातली कुदळ घेतली आणि तिच्या मानेवर मारली. आम्ही तिला तिथेच सोडलं. त्याने मला तिचे कानातले काढायला सांगितले, जेणेकरून ही चोरी वाटेल. तो निघून गेला आणि मी तिथून बाहेर पडले. पण निघताना शेजारील एक बाई मला भेटली. ती म्हणाली, तू इथे काय करतेस राधिका? ही तुझी जमीन नाही. मी म्हणाले, काही नाही, मी फिरायला आले होते. पण तिला संशय आला. दुसऱ्या दिवशी सुजाताचा मृतदेह सापडला आणि गावात खळबळ माजली. त्या बाईने पोलिसांना सांगितलं की तिने मला तिथे पाहिलं. पोलिसांनी मला ताब्यात घेतलं आणि चौकशीत मी घाबरले. मी सगळं कबूल केलं. माझ्या नवऱ्याच्या मुलाने मेघनाशी काय केलं, मला कसं धमकावलं. मी इतकी घाबरले की मी खिडकीतून उडी मारली. पण मी मरले नाही, फक्त जखमी झाले. रुग्णालयात माझी चौकशी झाली. मेघनालाही तपासासाठी नेलं. तिची तपासणी केली आणि त्यांना सगळं कळलं. त्याने सुरुवातीला सगळं नाकारलं, पण नंतर तोही कबूल झाला. त्याने सांगितलं की त्याला मला हवं होतं आणि त्यासाठी त्याने मेघनाचा वापर केला. मला आणि त्याला फाशीची शिक्षा झाली, पण मेघनाला निर्दोष ठरवलं. पण तिची बदनामी झाली. ती कधीच पुसली जाणार नाही. मला माहिती नाही की लोक तिच्याशी कसं वागतील. माझी चूक ही होती की मी ही समस्या सोडवली नाही. जर मी कोणाला विचारलं असतं तर मी इथपर्यंत पोहोचले नसते. तुम्हाला माहितीये, जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीत असता की तुम्हाला काय करावं हे समजत नाही, तुमचं डोकं काम करत नाही. हेच माझ्यासोबत झालं. म्हणून मी माझी कहाणी सांगते आहे, जेणेकरून कोणीही अशा परिस्थितीत असेल, ती कमी हलाखीत असेल किंवा काही समजत नसेल तर तिने बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे, योग्य मार्ग शोधला पाहिजे. गप्प बसू नका, कारण शेवटी तुम्हीच या चिखलात अडकाल. ही माझी कहाणी आहे. मला आशा आहे की ती तुम्हाला आवडली असेल आणि कोणाला तरी उपयोगी पडेल. जर तुम्ही माझी कहाणी इथपर्यंत ऐकली असेल तर तुमचं मत मला सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन कहाण्या मिळतील आणि तुमच्या मित्रांना आणि प्रियजनांना शेअर करा, जेणेकरून तेही आमच्यासोबत सामील होतील.
ही आजची कहाणी मिन्या प्रांतात खरंच घडली आहे. कृपया कोणतीही चूक करण्यापूर्वी हजार वेळा विचार करा, कारण तुम्हाला माहिती नाही की त्याचा शेवट कुठे होईल. आणि कोणीही म्हणू नका की कोणाला या गोष्टी समजत नाहीत. खरंच काही लोक इतके अज्ञानी असतात की त्यांना या गोष्टी समजत नाहीत. ही खरी गोष्ट आहे. जर तुम्हाला आमच्यासोबत काही शेअर करायचं नसेल तर देवाचं स्मरण करा.